तर मित्रांनो नमस्कार. तर आपल्यासोबत गणेश भाऊ आपल्यासोबत आहेत आणि आपल्या साकोली इथे भव्य असा बैलगाडा शर्यत मालकांच्या मीटिंगचे आयोजन करण्यात, त्याबद्दल गणेश भाऊ आपल्याला माहिती सांग.
नमस्कार सर्वांना एकदा. आपलं एक संकल्पना होती की आपलं जे बाबा जे आपल्या इकडे पट भरतात, म्हणजे भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये सेकंदचे पट भरतात, तसंच चंद्रपूर जिल्ह्यात वगैरे शर्यतीचे पट भरतात. पण आपण मागे आता पाहिलं असेल बैलगाडा मालक म्हणून, तर कसं प्रत्येक गाव प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे नियम राहतात. आणि आपण जे शर्यतीमध्ये बैल वगैरे जे घेऊन जातो, तर कधी कोणाच्या बैलांचा म्हणजे धावताना किंवा म्हणा काही अपघात होतो, त्याच्यामध्ये काही आता आपण पाहत असेल मागील आता 1-2 वर्षामध्ये खूप सारे बैलसुद्धा मरण पावत आहेत. त्यामध्ये कसं होतं, एखाद्या लहान बैलगाडा मालकाचा वगैरे जसा बैल मरण पावतो, तर त्याला ते म्हणजे म्हणजे मोठ्या प्रमाणात म्हणजे एक प्रकारची हानी होते ना. त्यामुळे आपण आमच्या मनात अशी एक संकल्पना आली की आपण बाबा जे पट भरत आहेत याच्यासाठी एक विदर्भ लेवलवर संघटना बनवायला पाहिजेत आणि त्याच्यामधून आपण कसा हे जे संघटना आहे याच्यामधून आपण कसा चालना द्यायचा विचार आहे. म्हणजे एक संघटना काम करेल विदर्भ लेवलवर, आपण त्याचं रजिस्ट्रेशन करू आणि महाराष्ट्र सरकार आणि कसं करेल ते संघटना महाराष्ट्र लेवलवर सरकार करेल.
आपल्या
जसं आता पहा तुम्हाला ह्या शर्यती ह्या सर्वोच्च न्यायालयाच्या अधीनस्थच आपण घेतो, म्हणजे आपण प्रत्येक ठिकाणी पाम्पलेटचा जो तयार करतो त्याच्यात आपण लिहितोच की याच्या अधीनस्थ म्हणून नाही का, सर्वोच्च न्यायालयाच्या याच्यातून. तर त्याच्यामध्येच कसं आहे, काही ठिकाणी कसं वेगवेगळे नियम राहतात, काही ठिकाणी पटसमिती आपली मनमानी करते. पण कसं होते याच्यामध्ये बैल गाडा मालकांची संघटना नसल्यामुळे माहिती आहे का कोणी असं एकत्र आवाज उठवू शकत नाही. आणि एक संघटना म्हणून काम केलं तर त्यामध्ये कसं असेल, 5-6 गोष्टी चांगल्या घडतील, एक नियमावली राहील सर्वांना, पट व्यवस्थित पार करतील. कधी काय होते, पाम्पलेटवर 3 दिवसाचा पट दिला जाते आणि 4 आणि 5 दिवस चालतो, त्याच्यामध्ये कसं सामान्य बैल गाडा मालकांचा सुद्धा नुकसान होतो. तो तुम्हाला म्हणजे कसा त्या व्यक्तीला पहिल्या दिवशी बैल आणावं लागतात, मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फायनलला तो बैल आणतो, अजून मग त्या दिवशी पट नाही होत, मग परत. पण याच्यामध्ये काय राहते, शेवटचे जे आपल्याकडे हे जे बक्षीस राहतात ते नाममात्र राहतात, तर त्यामध्ये कसं त्यांचा खर्चसुद्धा नाही निघत. पण एक होस म्हणून आपल्याला शेतकरी बैलगाडा शर्यतीत भाग घेत असतो.
काय नाव ठेवण्यात आलं आपल्या संघटनेच्या?
आपल्या संघटनेचं नाव आता असं ठरवण्यात आलं आहे सध्या, विदर्भस्तरीय बैलगाडा शर्यत संघटना असं नाव ठेवायचं, त्याचं रजिस्ट्रेशन होईल आणि त्या संघटनेच्या रजिस्ट्रेशन खाली मग प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा लेवलवर संघटना राहतील. म्हणजे कसं आहे, आता जसं आपल्या इकडे भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये सेकंदचे पट असल्यामुळे या दोन्ही जिल्ह्याला एक संघटना राहील आणि त्याच्यामध्ये कसं दोन्ही जिल्ह्यातील आपण मुख्य काही लोकांना घेऊन त्याच्यामध्ये म्हणजे मेन मेन असं प्रत्येक तालुक्यातून एक व्यक्ती घ्यायचा प्रयत्न करू. म्हणजे कसं राहील, ज्या ज्या तालुक्यात प्रॉब्लेम आला तर तो तिथला व्यक्ती, तिथला बैलगाडा मालक हा त्या व्यक्तीला संपर्क करेल आणि म्हणजे त्या तालुक्यात वगैरे काही प्रॉब्लेम गेला किंवा एखादा घटना घडली किंवा रस्त्यामध्ये गाडी पकडलं वगैरे, ह्या ह्या गाडीचा सुद्धा विषय आहे. काय होते, आपण जे बैलगाडा मालक आपण बैल नेत असतो तर त्याच्यामध्ये आपण बैल गाडीमध्ये टाकतो आणि शेकडा मांडला राहतो. तर काय होते, एखाद्या आपण मोठ्या शहरातून आपल्याला ज्यावेळी जावं लागते त्यावेळी तिथं कसं आहे, अनायासे पोलीस आडवे राहतात, तर ते लोक काय करतात, गाडी थांबवतात आणि नाहक त्रास देतात. त्याच्यामध्ये सामान्य जसं बैलगाडा मालक राहतो तो त्याची भरडल्या जाते तो.
काय तारीख ठरवण्यात आला आहे आपल्या मीटिंगची?
आपल्या या मीटिंगच्या तर काल आम्ही एक छोटी मीटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये आता सर्वांना जमेल या हिशोबानं आपण हे 12 ऑक्टोबर 2025ला साकोली येथे जवळपास दुपारला 12:30 वाजता ची वेळ ठरवलेली आहे. स्थळ आता आम्ही 1-2 दिवसामध्ये तुम्हाला कळवू तसं. पण साकोलीला म्हणजे म्हटलं म्हणजे आता 2 ठिकाण आहेत, त्यापैकी एका ठिकाणी होईल, एखादा सभागृह असेल किंवा एखाद्या शाळेच्या हॉलमध्ये. सर्वांना असं विनंती आहे की आपण या मीटिंगला अवश्य यावं. सर्व जे बैलगाडा मालक आहेत किंवा पटसमिती, कसं आहे, जितके लोक येतील आणि प्रत्येक लोक आपापल्या पद्धतीनं सुझाव देतील तर आपल्याला कसं आहे, हे जे संघटना बनवायची आहे ही सर्व समावेशक बनवायची आहे. त्याच्यामध्ये असं नाही की मोठा बैल मालकांचा चालणार की लहानचं नाही, आपल्याला सर्वांना धरून चालायचं आहे. त्याच्यामध्ये कसं आहे, आपली मागणी एक आहे की जसं एखाद्या शेतकऱ्याचा 1 लाखाचा किंवा 2 लाखाचा बैल असेल, पण जसं तर कधी अपघात होतो, दगा होतो, तर त्याच्यामध्ये त्याला म्हणजे तो समोर तो त्या याच्यातून प्रसंगातून उठू शकत नाही. आपण या संघटनेच्या मार्फत समजा आपण पाठपुरावा केला आणि समजा शासन दरबारी आपल्याला, आपण आता असं म्हणू शकत नाही, आपण पाठपुरावा करणार आणि त्याला कसं आपल्याला आशा आहे की आपल्या ह्या मागण्या पूर्ण होतील. कारण की आपल्याकडे आता सध्या जे सरकार आहे आणि ज्या सरकारमध्ये जे लोक आहेत त्यांच्याशी आपल्या संघटनेतील काही लोकांची चर्चा झाली तर त्यांनी आपल्याला पॉझिटिव्ह म्हणजे रिस्पॉन्स दिलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही संघटना बनवा, त्यानंतर आमच्याकडे आम्ही आपली म्हणजे महसूल मंत्र्यांनी जे आपले देवेंद्र फडणवीस आहेत मुख्यमंत्री यांच्यासोबत आपण बैठक करू. तर ते त्याच्या हिशोबानं आता आपल्याला कसं आहे, विदर्भ लेवलवर थोडे सक्षम लोकांना द्यायचं आहे की जे आपल्याला आपल्या संघटनेचा मुंबई लेवलवर पाठपुरावा करतील. आणि त्याच्यामध्ये कसं होईल, ह्या संघटनेला यश आलं तर त्यामुळे सर्वच म्हणजे पटही वाढतील, म्हणजे व्यवस्थित होईल. कातकरलाच आता आपण पाहिलं एखाद्या बैलजोडी म्हणजे तुम्ही पट पाहताच एखादा म्हणजे प्रत्येकच बैल नॉर्मल नाही राहत, काही राहतात एकदम आक्रमक राहतात. 1-2 नंबरला जसं आपण पाहतो 1 ते 10 नंबर जे जोड्या धावतात ह्या सर्वच जोड्या एक नंबरच्या म्हणजे राहतात तेवढ्या त्यांचा पॉवर पण राहते. त्या जोड्या हाकलणाऱ्या कातकर पण आपला हा जीव मुठीत धरून खेळतो. आपण पाहतो कधी एखादी जोडी फुटते, कुठं झाडात जाते, काही होते. तर कसं होईल याच्यामध्ये आपली हे सुद्धा मागणी आहे की बॉस शासनाने एक नाममात्र शुल्क ठरवावं, आम्ही ते भरायला तयार आहोत, सर्व बैलगाडा मालक किंवा सवार भरतील. पण त्याच्यामध्ये जसं आपण शेतकऱ्याला विमा देतो, मागे जसं 1 रुपयात किंवा 12 रुपयात विमा होता, तशा प्रकारे आम्हाला सुद्धा संघटने म्हणजे सवार आणि जे बैल शूटर म्हणतात यांच्यासाठी म्हणजे शासनानं पाठपुरावा म्हणजे हे करावा, आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, यासाठी आता आम्ही पाठपुरावा करू. म्हणजे कसं होईल, समजा सवार आणि याचासुद्धा विमा मिळाला. कधी कसं होते, आपण बैल जुपत असं असतो आणि एखादा बैल हे करते, तर त्याच्यामध्ये आपण पाहिलं असेल 3-3 4-4 लोक घायल होतात. तर कसं होते, याच्यामुळे काय होईल, समजा त्यांचा विमा किंवा काही गोष्टी लागू झाल्या तर म्हणजे प्रत्येक बैलगाडा मालक याच्यात हिरिरीने भाग घेईल. सवारसुद्धा म्हणजे कसं आहे, मागे पुढे पाहणार नाही. म्हणजे कसं आहे, समजा एखाद्या सवारचं ॲक्सिडेंट झालं, बैलगा म्हणजे इकडे तिकडे गेलं समजा आणि त्याचे हातपाय तुटले, तर कसं आहे, त्याला त्याच्या मागे त्याच्या परिवारात कोणीच राहत नाही ना चालवणारा. हे कसं शासनाने समजा विमा मिळाला तर कसं होईल, त्यांच्या परिवाराला सुद्धा मदत होईल. आपण पाहिलं असेल आता मागे 1-2 ठिकाणी घटना घडल्या.
हो.
हां, बैलसुद्धा मरण पावले काही ठिकाणी, काही ठिकाणी काटकरला वगैरे मार लागलं, अशा घटना घडतात. तर त्यांना त्याच्यासाठी पण पाठपुरावा करणे. आणि या संघटनेचा एक उद्देश राहील की कसं आहे, हे जे आपली परंपरा आहे हे अशीच चालत राहणे, हिला जतन करणे आणि एक नियम बनवून म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या नियमांना पट झाले पाहिजेत. त्याच्यामध्ये आपण कसं पटसमितीच्या लोकांना सुद्धा सहभागी करत आहोत, कारण फक्त बैलगाडा मालक म्हणल्यानं होणार नाही.
नाही.
त्याच्यामध्ये कसं पटसमितीचे सुद्धा म्हणजे हे आणि कसं होतं, याच्यामध्ये आपण समजा संघटना बनवली तर आपण काय करू, जेवढ्या संघटनामध्ये आहे आपण त्यांच्याकडून एक ना आता सर्वांच्या याच्यानं चर्चेत विषय निघेल. आपलं असा विषय आहे की एका नाममात्र शुल्क घ्यायचं, जसं असं उदाहरणार्थ सांगते की आता आज जसं आपण पण 100 रुपये घेतले, 100 रुपये घ्यायचे आणि त्यांच्याकडून त्यांना एक फॉर्म देण्यात येईल, तिथून डाटा भरण्यात येईल आणि त्यांना विदर्भ स्तरीय बैलगाडा शर्यत संघटनाच्या अधीनस्थ त्यांना I card देण्यात येईल प्रत्येक बैलगाडा मालकांना.
हो. हां. हो.
म्हणजे त्याच्यात त्याचे फोटो राहील आणि त्यांचं गाव आणि नाव राहील. आणि आपण त्या संघटनेतर्फे कसं करू, जसं आपल्या जे जे जिल्हे आहेत तिथं आपण संघटनेतर्फे तिथल्या SPला पत्रव्यवहार करू का बाबा आमच्या इकडे बाबा 6 महिन्याकरिता पट भरवण्यात येतात, त्याच्यामध्ये ग्रामीण एरियातील बैलगाडा मालकसुद्धा सहभागी होतात. पण काही ठिकाणी कसं काही पोलीस ठाण्याच्या बाहेर वगैरे गाव वगैरे वगैरे असे म्हणजे आपण असं निश्चित असं सांगू शकत नाही, पण काही ठिकाणी असं बाहेर आपण जसं एखाद्या शहरातून जात राहतो तिथे अडवतात.
हो.
तर बाबा का आपण त्यांना असं निवेदन देऊ की बाबा आम्ही आमच्या संघटनेतर्फे जेवढे बैल रजिस्टर्ड आहेत त्यांना आम्ही I card दिलं आहे, त्यामुळे जेवढ्या लोकांकडे I card आहे अशा लोकांना तुम्ही त्रास देऊ नये. आणि समजा काही ठिकाणी समजा त्रास देत असतील तर त्यासाठी आमची संघटना कारवाई करेल, पाठपुरावा करेल. तिथे आपल्याला संपर्क नंबर दिले राहतील. तसंच फॉरेस्टचं सुद्धा आहे. आपण पाहिलं असेल, आता आपण साकोली एरियातून आपण तिरोडा साईडला किंवा तुमसर साईडला जायचं आहे, पण आपल्या इकडचे काही बैल जात नाहीत. कारण कसं आहे, तिकडे पट जसं 6 वाजता संपतात, तर तिकडून यायच्या वेळी तो फॉरेस्टवाले येऊ देत नाही. त्यामुळे त्याच्यात सुद्धा असर त्या तिकडच्या एरियाच्या पटावर पडते. जे तिथं जसं 50 जोड्या आपल्या एरियातल्या जायला पाहिजेत, पण कसं यायचं प्रश्न राहते. 6 वाजता नंतर तिथून येऊ देत नसल्यामुळे आपल्या इकडच्या जोड्या जात नाही. पण समजा त्या वगैरे मागण्या वगैरे या निमित्त पूर्ण झाल्या तर काय असेल, त्याही एरियातल्या पटांना वाव मिळेल. 50 जोड्यांच्या ठिकाणी 70 जोड्या होतील. तर म्हणजे म्हणण्याचा अर्थ पटसमितीचा सुद्धा याच्यामध्ये कसा फायदा होईल.
फायदा आहे.
आणि आमचं एक म्हणणं आहे की आता आम्ही आता पाहिलं, काही पटसमिती काय करतात की जसं 3 दिवसाचा पट भरवतात, तर पहिल्या दिवशी 1000 रुपये फी ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी डायरेक्ट 1500 करतात. आणि त्यानंतर आपण पाहतो की 15 ते 20 बक्षीस चांगले राहतात, नंतर 1000 किंवा 1500 बक्षीस शेवटचं राहतं. तर जसं काही जोडी मालक जसं 1500 रुपये फी दिलं तर त्यामुळे परवडत नाही. आणि तुम्ही RAD नियमानुसार विचार करायला गेलं तर आमचं कसं म्हणणं आहे की पहिला दिवस असो किंवा दुसरा दिवस असो, या फी एकसारखी ठेवा.
फी एकसारखी ठेवा.
म्हणजे त्याच्यामुळे कसं बैलगाडा मालकांना सुद्धा परवडेल. मोठा व्यक्ती काय करते, दोनदा किंवा तीनदा पट हाकलू शकते, पण सामान्य व्यक्ती नाही हाकलू शकत ना. तर आम्ही या गोष्टीचा सुद्धा याच्यामध्ये पुढाकार घेतला आहे. काय आता आम्ही नियम बनवले आहे, म्हणजे कच्चे बनवले आहेत, पण आता आपण ते ज्यावेळी हे पूर्ण मीटिंग होईल त्याच्यामध्ये सर्वांना समाविष्ट करून प्रत्येकाला आपलं म्हणजे मुद्दा मांडण्या हा बोलण्यात येईल.
बोलण्याचा अधिकार
तिथं आपण माईकची वगैरे सर्वांची व्यवस्था राहील. आणि कसं आहे, सर्वांच्याच सर्व याच्यातून आपण ठरवायचं आहे.
सर्वांच्या पुढाकारात ठेवून
हां, त्याच्यामध्ये आपण कसं ठरवलं आहे, जे आता आपल्या एरियातले पटसम्राट आहेत की जुने लोक आहेत, त्या सर्व लोकांना आधी आपण समोर घेऊ स्टेजवर. जसे आपल्या एरियातले पटसम्राट आहेत माननीय जगतजी गुरुजी, माननीय नारायणजी मौजे साहेब, तिकडे जसं देवरी पट्ट्यामधले आहेत कोरामजी की काहीतरी आहेत, वरकट गुरुजी आहेत, कुंवरजी येडे आहेत, असे म्हणजे हां गाड्या मालक, या सर्व लोकांचा आपण आधी अनुभव आम्ही घेऊ आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे संघटना चालवू.
बऱ्याचशा गाडा
आणि पण कसं आहे, संघटना चालवण्यासाठी सक्षम लोक पाहिजेत. म्हणजे कसं आहे, शासन दरबारी किंवा बाकीच्या याच्यामध्ये पाठपुरावा करायसाठी जसं काही प्रॉब्लेम आला तर कसं आहे, तो व्यक्ती वेळ देऊ शकला पाहिजे. या हिशोबाने आपल्याला एक संघटना बनवायची आहे. तर त्याची आपण मीटिंग ठेवलेली आहे 12 ऑक्टोबर 2025ला साकोली येथे 12:30 वाजता. सर्वांनी या मीटिंगला अवश्य यावे. सर्व जे कोणी मीटिंगला येतील त्या सर्वांना मीटिंगनंतर जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. म्हणजे आपण खूप दूरून येणार, त्यामुळे आम्ही याचासुद्धा हे केलेलं आहे. आणि या सर्वाची व्यवस्था म्हणजे स्वतः श्री या गोष्टीसाठी स्वतः जे आपले पडसगावचे जे हड्डीजोड तज्ज्ञ आहेत नारायणजी मोजे यांनी यासाठी तयारी दर्शवलेली आहे.